हे बघा, असं मस्त आपल्या सुक्या शेंगाची भाजी छान झालेली आहे, अशी एकदम चमचमीत झाली का नाही, एकदम भन्नाट, आधी एकदम साधी सोपी. आणि नमस्कार, बघा आपण शेंगाची भाजी करणार आहे आज मस्त अशी. आता बघा तुम्ही, मी कशी निसलेल्या आहे शेंगा, हे बघा अशी चिरून घेतली का अशी धरायची, अशी धरले की याला बरोबर निघते बघा. हे अशी काढायचं थोडं थोडं सोलून. बघा मी अशा पद्धतीने शेंगा निसून घेतलेल्या आहेत, एकदम अशा छान निसलेल्या आहेत, अगदी थोडं थोडं राहिलेलं आहे बघा. हे असं थोडं थोडंसं एकदम हे नाही करायचं, असं थोडं थोडं राहिलं तरी चालतं बघा शेंगांना. हे पाहू शकता तुम्ही हे असं. तर बघूया आपण आता Suki bhaji कशी करायची ती, मस्त एकदम सोप्या पद्धतीने आणि खायला तर एकदम चविष्ट बघा. तर बघा आपण याच्यामध्ये पाणी ओतू, पाणी ओतलं का असं त्याला हिसळून घ्यायचं थोड्याशा अशा. तर धुवून घेतल्यात आपण, आता वरती कढई ठेवलेली मी. कढईमध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आणि या शेंगा टाकून द्यायच्या. आता शेंगा टाकल्या ना तर थोडंसंच पाणी टाकायचं आपल्याला, जास्त पाणी नाही टाकायचं शेंगामध्ये, कारण का आपल्याला Suki bhaji बनवायची, जास्त रशाची भाजी नाही बनवायची. अशा शेंगा बुडतील ना एवढं पाणी टाकायचं बघा याच्यामध्ये. आणि आपल्याला एक 50%च फक्त हे वाफळून घ्यायचे, एक दोन उकळ्या काढायचे फक्त. याच्यावर आपण झाकण ठेवून देऊ आणि पुढं काय लागतंय मसाला आपण याची तयारी करू. तर आपण आता वाटण भाजू, आपल्या शेंगा वाफळत्या तोवर आपण वाटण भाजून घेऊ. तर धने टाकले ते एक चमचाभर मी, धन्याला आपल्याला आंबळ उंबळ असं भाजून घ्यायचं, थोडंसं तेलाची धार टाकते मी त्याच्यावर. हे असं आंबळ उंबळ भाजायचं, कारण का आपल्या शेंगा वाफळूपर्यंत आपण वाटण भाजून घेऊ. तर बघा असे आंबळ उंबळ आपण धने भाजून घेतलेले आहेत, धने काढून घेऊ, ते शेंगदाणे घालू. आपल्याला शेंगदाणे पण मस्त असे कडक भाजून घ्यायचे बघा याच्यामध्ये. तर बघा आता शेंगदाणे भाजले, शेंगदाणे पण आपण काढून घेऊ. इतकी भन्नाट भाजी लागते ना बघा, ह्या पद्धतीने जर केली ना तुम्ही खूप छान भाजी बनवते. तर आपण आता शेंगा एक 5 मिनटं शेंगा वाफळून घेतलेल्या आहेत बघा. याला आपल्याला निम्मच शिजवून द्यायचं आहे, निम्म आपण मसाल्यामध्ये शिजवणार आहे बघा असं. तर आपण आता गॅस बंद करूया याचा.
तर बघा आता आपल्याला हे धन्याची बारीक पूड करून घ्यायची आणि शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा. तर धने वेगळे आणि शेंगदाणे वेगळे यांची वेगळी वेगळी पेस्ट पूड करून घ्यायची आपल्याला. मग शेंगदाण्याचा कूट आणि धन्याची बारीक पेस्ट करून घ्यायची, अशी वाटून घ्यायचं मस्त. तर हे आपण वाटून घेऊ आता. तर बघा मी धन्याची पूड करून घेतलेली आहे वाटून पाट्यावर आणि ह्या शेंगदाण्याचा कूट केलेला आहे, असा रवाळ रवाळ कूट केलेला आहे. तर या शेंगा आपण कढईतून काढून घेतल्या आणि त्याचं पाणी पण आहे बघा, शेंगातलं वाफाळलेलं पाणी पण काढलेलं आहे आणि या शेंगा काढल्यात आणि वरती कढई ठेवलेली आहे. कढईत तेल टाकू आपण, 2 पळ्या तेल टाकायचं आहे आपल्याला. 1 चमचा मोहरी, मोहरीला चांगलं तडतडून द्यायचं आहे आपल्याला. मोहरी मस्त तडतडायला लागलेली आहे आपल्या आता. ही लसूण ठेचून घेतलेला आहे आपण बारीक असा, तो पण टाकायचा आपल्याला याच्यामध्ये. लसूण मस्त लाल झालाय. एक मोठा टमाटा घेतलेला आहे. टमाट्याला आपल्याला चांगला नरम होऊन द्यायचं थोडंसं मस्त, थोडंसं आपण याला असं नरम होऊन देऊ चांगलं. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला टमाटा मॅश करून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं आपल्याला असं टमाटा मस्त असं बारीक करून घ्यायचं याच्यामध्ये. थोडंसं नरम झालं ना मग असं बारीक होतं बघा लगेच. हे बघा असं थोडं थोडं मॅश झालेलं आहे. हा कढीपत्ता टाकून देऊ आपण. कढीपत्ता याच्यामध्ये छान फ्राय होऊन जातो नंतर. बघा असं टमाटर टाकला ना छान फ्राय होतो, आणि अगोदर टाकला ना मग तो जास्त कडक होतो आणि तुकडे होतात त्याच्यामध्ये एकदम असं बारीक. तुम्ही अगोदर पण टाकू शकता. हे बघा चांगलं असं चटचट चटचट होऊ राहिलेलं आहे. आता टमाटर आपला मस्त झालाय. आपण याच्यामध्ये मसाला टाकून घेऊ. पाहू शकता तुम्ही एकदम असं छान झालंय. आता अर्धा चमचा हळद टाकू, 1-1.5 चमचा आपण गरम मसाला घरचा, 1 चमचा लाल तिखट. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्हाला टाकायचं आहे याच्यामध्ये. आपण ही धना पावडर 1 चमचा घेतलेली, धना पावडर पण टाकून देऊ याच्यामध्ये. तुमच्याकडे रेडीमेड असेल तर तुम्ही रेडीमेड पण टाकू शकता. मस्त मिक्स करून घेऊया.
बघा छान असा मसाला आपला तयार झालेला आहे मस्त. थोडीशी कोथिंबीर टाकू याच्यामध्ये आपण. अशी कोथिंबीर टाकल्यानंतर काय आपल्याला जास्त फ्राय नाही करायचं, काय नाही. आणि या शेंगा टाकून देऊ याच्यामध्ये, पाण्यासकट टाकून द्यायचे आपल्याला या शेंगा याच्यामध्ये. मस्त असं याला हलवून घ्यायचं आपल्याला. आता याच्यावरच आपल्याला 2 चमचे कूट घालायचा शेंगदाण्याचा. हे पाहू शकता असा कूट टाकायचा. मी 2 चमचे कूट टाकलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. मस्त याला सगळं मॅश करून घ्यायचं आता. तर बघा या आपण 50% शेंगा शिजवून घेतलेल्या आहेत आणि खाली याच्या बघा असं पाणी पण आहे जराशी. तर आपल्याला याच्यावर मस्त असं 2-3 मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे, कारण पॅक झाकण ठेवून द्यायचं, याला मस्त चटचट करून द्यायचं आहे आपल्याला छान असं पॅक झाकण ठेवून देऊ आपण दोन मिनटं. तर आपण आता याला 2-3 मिनटं मसाला टाकल्यापासून पुढे ठेवलेलं आहे. हे बघा असं मस्त आपल्या सुक्या शेंगाची भाजी छान झालेली आहे, अशी एकदम चमचमीत पाहू शकता तुम्ही. आता याच्यावर आपल्याला मस्त थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. झाली का नाही एकदम भन्नाट, आधी एकदम साधी सोपी आणि सिंपल पद्धतीने बनवली, पण खायला एकदम टेस्ट छान लागते याची, एकदम भारी भाताबरोबर तर एकदम अप्रतिम लागते बघा ही भाजी. नक्की या पद्धतीने तुम्ही करून बघा. आता आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे, पाहू शकता एकदम अशी मस्त चमचमीत आपली सुक्या शेंगाची भाजी तयार आहे. तर आपण आता गॅस बंद करूया. आवडले असेल तर नक्की सांगा, एकदा करून पण बघा आणि सबस्क्राईब पण करा. हे बघा एकदम छानपैकी अशी शिजलेली पाहू शकता तुम्ही. तर 10 मिनिटात आपली सुक्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. तर धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना.